राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल baramati येथे बोलत असताना शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या विरोधात केलेल्या बंडाची आठवण सांगितली. त्यावेळी शरद पवारांचे वय केवळ 38 वर्षांचे होते. माझे वय आता 60च्या पलीकडे आहे, असे ते म्हणाले होते. या प्रश्नावर शरद पवार यांनी baramati येथे बोलत असताना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माझे बंड नव्हतेच. आमच्या काळात आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला होता. यशवंतराव चव्हाण त्यावेळी महाराष्ट्राचे नेते होते. त्यांचा विचार घेऊनच निर्णय घेतला. त्यासंबंधी आज तक्रार करण्याचे काही कारण नाही. आज कोणी काही केले त्याचीही मला तक्रार करायची नाही. फक्त लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली त्याचा संस्थापक कोण आहे, या सर्व गोष्टी सर्वांच्या समोर आहेतच. त्यामुळे यावर मला अधिक चर्चा करायची नाही. baramati त कुणीही काम केले तरी हरकत नाही, इथून पुढे आता माझंच ऐका, अशी भूमिका अजित पवार यांनी सरपंच आणि उपसरपंच यांच्या सत्कार सोहळ्यात मांडली होती. यावर शरद पवारांना माध्यमांनी प्रश्न विचारला असता ते म्हणाले, ही गोष्ट खरी आहे. baramati मध्ये मागच्या 10 वर्षात माझे कोणत्याही कामात लक्ष नाही. इथल्या स्थानिक निवडणुका, साखर कारखाने, शैक्षणिक संस्थाबाबत मी निर्णय घेतलेले नाहीत. मागच्या 10 वर्षात मी लक्ष दिले नसल्यामुळे या क्षेत्रात कोणी काम करावे हा ज्याचा त्याचा निर्णय आहे. या भागात ज्यांना काम करायचे आहे त्याने करावे. सर्वांना सोबत घेऊन केवळ या भागाचा विकास व्हावा अशी माझी इच्छा आहे. राज्यात मी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याची काळजी घेतली याचा मला आनंद वाटतो.